मागील अनेक वर्षांपासून स्मशान सेवेकऱ्यांसमवेत दिवाळीची सुरुवात करण्याची परंपरा संभाजी आरमारनं यावर्षी देखील अबाधित ठेवली आहे.
मोदी स्मशानभूमी इथं वर्षानुवर्षे ऊन, वारा, पाऊस, सणवार कशाचीही तमा न बाळगता मृतदेहावर विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत म्हणून कार्यरत असणाऱ्या स्मशान सेवेकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दिवाळी फराळ, सुगंधी तेल, उटणे, साबण, साडी, टॉवेल, ब्लँकेट आदी साहित्य भेट देण्यात आलं. तसंच त्यांच्यासमवेत फटाके फोडत दिवाळीची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आरमारच्या वतीनं मागील अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, स्मशानामध्ये सेवा बजावणाऱ्या स्मशान सेवेकरी कुटुंबासमेत दिवाळी साजरी करणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्ट करणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला होता आणि तसा सन्मान करणं छत्रपतींच्या मावळ्यांची जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या भावनेतून सामाजिक कृतज्ञता म्हणून संभाजी आरमार मागील अनेक वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहे. हेतू एवढाच आहे की ही लोकं ऊन, वारा, पाऊस, कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्यावेळेस आपले नातेवाईक देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी धजावत नव्हते, अशा वेळेमध्ये यांनी समाजाला सेवा दिलेली आहे. या लोकांचं सेवेचे मोल कशामध्ये देखील होणार नाही आणि या लोकांनी आता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये देखील येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने देखील संभाजी आरमार येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अशा समाजातील तळागाळापर्यंत पोचले तरच त्यांचा उद्धार होणार आहे, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी स्मशान सेवेकरी छोटू सुंदोळकर, राजू डोलारे, नागुबाई डोलारे, मल्लेश घंटे, शंकर सुंदोळकर, निर्मला सगले, तानिया डोलारे, शोभा सगले, आदेश डोलारे आदी सेवेकरांच्या कुटुंबियांना दिवाळी भेट देण्यात आली. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, अनंतराव नीळ, सागर ढगे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, अर्जुन शिवसिंगवाले, अमित कदम, सागर संगवे, राज जगताप, मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, विकी ठेंगले, स्वप्नील इराबत्ती, रोहन तपासे, अविनाश विटकर, सोमनाथ मस्के, सचिन लंगाळे, निलेश देवकाते, मोहन एडलेल्लू, जनार्दन मदले, बाळासाहेब वाघमोडे, राजू रच्चा, साईराज पतंगे आदींची उपस्थिती होती.
इथले जे काम करतो आम्ही आणि आम्ही दरवर्षी हे दिवाळी आले की हे आपले संभाजी आरमारची आठवण येते आम्हाला. आता परंपरा 15 वर्ष होत आले. आता हे सेवा पहिला मोदी मशानभूमीपासून सुरुवात होती.
हे इथनं प्रत्येक मशानभूमीला हे लोक जाऊन आपले सरकार फराळ देऊन त्यांना सन्मान देतात आणि आमची जे सेवा केलेली आहे त्यांना आवडलेले आहे. आणि जे कार्यकर्ते जे जमलेले आपले आहेत आणि सगळे जमलेले कार्यकर्ते यांनासुद्धा ते संभाजी आरमारची यांना दोघं समाज आपले डांगे सर आणि वाघमारे सर यांना अजून जरा तुम्ही हिंमत जरा दिल्या तर अजून जरा आमचा आवाज पुढंपर्यंत पोहोचेल.